संपर्कात नाहीत. हे दोन आरोपी हे करतात ते की ते 1.5 कोटी 2 कोटी त्यातले 50 घ्या. मग एक जण म्हणतो मला बस झाले बाबा, तेवढेच खूप झाले. म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मुळावर उठता पैशासाठी द्या. इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी. अरे मी रक्तसुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी, जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी. आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना 64 का 34 काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले. मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार, मग हे जुळना म्हणून मग ते गोळ्या आणणार, जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची, मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा, आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची. मग ते तसे डाव. तुम्ही म्हणले ना, मग प्रश्न विचारला ना तुम्ही <clears throat> की त्यांचा माझं काही संपर्क नाही का?
हा, धनंजय धनंजय मुंडे असे म्हटले की त्यांचा आणि माझा काही संपर्क नाही, ते जरांगेंचेच कार्यकर्ते आहेत.
हा संपर्क नाही का? तो संपर्क नाही, ते त्यांच्या बोलण्यात हे CDR घ्यायला पाहिजेत सरकार, मुख्यमंत्री साहेबांनी. ह्यो लय गंभीर विषय. ह्यो आता फक्त ओबीसीच्या आडून लपायला लागला, याच्या आधी जातीच्या आडून लपत होता, आता ओबीसीच्या आडून लपत होई की मी असं केलं आणि ओबीसीचं तमकं केलं म्हणून केलं. इथं ओबीसी समान नाही. तू तोही दलिंद्री, तोही घाण वर्तणूक, विकृतपणा ओबीसीच्या गळ्यात गुंतवणूक, ह्यो आरक्षणाचा विषयच नाहीये. ते 4 दिवस लेट मिळेल मराठ्याला किंवा ओबीसीला मिळेल, ती भागच नाहीये इथं. इथं जीवना मरणाचा प्रश्न आहे. तू कोणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू, आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना. तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं, तो बोलायला हे त्यांच्या मोबाईलमध्ये आहे, आमच्याकडं नाही. ते शिड्यावर काढा तवाची.
त्या कार्यकर्त्याची झाल्टा फाट्यावरही भेट झाली नसल्याचं म्हटलं त्यांनी.